नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी व अधिकारी मित्र. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 455. या व्हिडिओद्वारे सुमारे 11 प्रश्नांना मी उत्तर देणार आहे. काही प्रश्न नुकतेच आलेले आहेत, त्या प्रश्नांची किंवा उरलेल्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या शुक्रवारी प्रसारित केलेल्या व्हिडिओमध्ये देण्याचा निश्चित प्रयत्न केला जाईल. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी दोन सूचना. एक तर येत्या सोमवारी शासकीय आज कार्यालयांना सुट्टी आहे, त्यामुळे मी यशदामध्ये उपलब्ध असणार नाही आणि त्यामुळे मी फोनवर देखील त्या दिवशी उपलब्ध नसेन, याची कृपया नोंद घ्यावी. आता दुसरं एक, आपण या व्हिडिओ चॅनलची जी पहिली जी स्लाईड आहे त्या स्लाईडवर गेल्या व्हिडिओपासून मी एक छोटासा QR code देतो. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक स्लाईडवर, म्हणजे जेव्हा व्हिडिओच्या पहिल्या स्लाईडवर दिलेलं असतं काय लिंक पण दिली असते, त्या लिंकच्या आधारे आपण कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनल पाहू शकता आणि मग तिथे सबस्क्राईब करू देऊ शकता. पण कर्मचाऱ्याची जी लिंक आहे @karmacharimitra1453, ही टाईप करताना कुठे काही जर चूक झाली तर आपल्याला त्या यूट्यूबवर कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलला पोचता येत नाही. आणि म्हणून मी हे QR code, quick response code, आपण गुगल पेनी फोनपेनी अनेक ठिकाणी पेमेंट करण्याकरता QR कोडचा वापर केला आहे, तशाच या QR कोडचा आपण वापर करा. QR code ज्या स्कॅन केलं तर त्या ठिकाणी आपल्याला एक लिंक आपल्या मोबाईलवर येईल आणि त्या लिंकला केलं की तुम्ही कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलवर जाल आणि मग तिथे सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करण्याकरता. या व्हिडिओच्या शेवटी मी एक कर्मचारी मित्र ह्याचा क्विक स्लाईड केली आहे आणि तिथे मुद्दामून क्विक रिस्पॉन्स कोड पण दिलेला आहे. त्या क्विक रिस्पॉन्स कोडचा आपण फोटो काढून घ्या आणि एकदा फोटो काढून तो फोटो इतरांना जर शेअर केलात तर त्या फोटोच्या आधारे दुसऱ्या मोबाईलवरून त्यांना कर्मचारी अधिकारी मित्र या चॅनलपर्यंत पोचता येईल. आणि एकदा पोचलात तर मग QR code आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करावं. म्हणजे या कर्मचारी मित्र या चॅनलवरून जी माहिती दिली जाते त्याचा पुरेपूर फायदा आपल्याला घेता येतील. चला पहिल्या प्रश्नाकडे वळूया. पहिला प्रश्न आहे, यांचं असं म्हणणं आहे, एक केंद्रीय योजना आहे की स्वयंसेवी संस्थांना अनुदान देण्याची. आता हे अनुदान देताना काही ठिकाणी आरक्षण व संवितरण अधिकाऱ्यांनी ते अनुदान मंजूर केलं आणि मग लेखा अधिकाऱ्यांनी देखील ते मंजूर करून त्यांना पेमेंट वगैरे केलं. आता ज्यांचं म्हणणं आहे की यामध्ये जर वित्तीय अनियमितता झाली असेल तर अनुदान मंजूर करणाऱ्या ड्रॉइंग डिस्बर्सिंग ऑफिसरवर, लेखा अधिकाऱ्यावर काही कारवाई करता येईल किंवा काय, याच्यासंबंधी परिपत्रक वगैरे आहे का? तर या संदर्भात मी सांगेन असं स्वतंत्र परिपत्रक नाही, परंतु म्हणजे माझ्या पाहण्यात नाही, परंतु नेमकी काय चूक झालेली आहे, ती चूक जी असेल त्याची जबाबदारी जे शिस्तभंगविषयक अधिकारी असतील, नियुक्ती अधिकारी, ते जबाबदारी ठरवतील. एखादं प्रकरण जे असेल, आता अनुदान देण्याचं जे प्रकरण आहे ते ज्या विविध पातळीवर आखलं जात असेल आणि तिथे जर काही चूक झालेली असेल तर त्यामध्ये जे कर्मचाऱ्यांनी ते हाताळलेले असेल, अधिकाऱ्यांनी हाताळले असेल, त्याच्यामध्ये जी अनियमितता झाली असेल त्याला किती प्रमाणात संबंधित अधिकारी, प्रत्येक अधिकारी जबाबदार हे ठरवावं लागेल आणि मगच त्यांच्याविरुद्ध योग्य ती कारवाई करता येऊ शकेल. पण या बाबतीत जर त्यांनी दोघांनी जर प्रकरण हाताळलं केलं असेल तर त्यांच्यावर कारवाई होणं निश्चितच अपेक्षित आहे. चला पुढचा प्रश्न ऐकूया. प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, विभागीय चौकशी करताना जे सरकारी साक्षीदार येतात, अपचारी कर्मचारी विरुद्ध साक्ष देताना ते धादांत खोटी साक्ष देतात आणि मग त्यांच्याविरुद्ध आणि चौकशी अधिकाऱ्याची दिशाभूल करतात, तर याच्यावर काही कारवाई करतायत का? या संबंधी मी आपल्याला सांगेन की अपचारी कर्मचारी स्वतः किंवा त्याचा जो बचाव सहाय्यक असेल, जेव्हा सरकारी साक्षीदार काही खोटं बोलत असेल तर तो खोटं बोलतोय हे आपण त्याची उलट तपासणी करताना देखील असे प्रश्न विचारून त्याच्याकडून योग्य ती माहिती काढून घ्या आणि मग तो खोटं बोलतो आहे, त्याच्या साक्षीमध्ये तथ्य नाही हे चौकशी अधिकाऱ्याला पटवून देण्याचा प्रयत्न करा. आणि पण असं देखील जरी झालं नाही आणि चौकशी अधिकाऱ्याची दिशाभूल झाली असं आपल्याला वाटत असेल तर चौकशीच्या अंती आपल्याला जे एक निवेदन द्यायचं असेल त्या निवेदनामध्ये ही बाब स्पष्ट करा आणि त्यांनी कसं खोटं केलेलं आहे सांगताय धादांत खोटं, याकरता आपल्याकडे जे कागदी पुरावे, तोंडी पुरावे असतील त्याचा देखील उल्लेख करा. आणि म्हणजे चौकशी अधिकाऱ्यांना देखील चौकशी अहवाल तयार करताना आपण जो मुद्दा मांडला आहे त्याची नोंद घ्यावी लागेल आणि त्याच्यावर भाष्य देखील करावं लागेल. आणि याच्यानंतर देखील चौकशी अहवालाने चौकशी अहवाल दिल्यानंतर जेव्हा आपल्याला चौकशी अहवाल दिला जातो तेव्हा आपली बाजू मांडण्याची संधी आपल्याला मिळते. त्या संधीच्या वेळी जे निवेदन तुम्ही पाठवाल शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांकडे, त्या निवेदनामध्ये देखील त्याचा जरूर उल्लेख करा. या व्यतिरिक्त देखील आपल्याला स्वतंत्रपणे संबंधित कर्मचाऱ्याविरुद्ध ज्यांनी खोटी साक्ष दिली त्याच्याविरुद्ध तक्रार करता येऊ शकते. चला पुढचा प्रश्न ऐकूया. यांचं म्हणणं संस्थेच्या हायस्कूलमध्ये 1999मध्ये OBC पदावर लोक नियुक्त झाले. आता OBC पदावर पण त्यांनी काही जात पडताळणी प्रमाणपत्र दिलेलं नाही. आता जात पडताळणी प्रमाणपत्र दिलं नसेल आणि तर साहजिकच त्यांची जी नेमणूक जी केली आहे, कारण OBCचा मनुष्य नसेल तर त्याला दुसरा जर मनुष्य जो OBC वर्गात मोडत नाही अशाच झालं तर तिची नेमणूक त्याची रद्द होऊ शकते. पण आता 99पासून आहे, त्यामुळे त्या कर्मचाऱ्याविरुद्ध कारवाई करायची असेल तर त्याच्याविरुद्ध आपल्याला स्वतंत्रपणे विभागीय चौकशी करावी लागेल, त्यांना दोषारोपपत्र द्यावे लागतील आणि मग त्याचं म्हणणं वगैरे ऐकून घ्यावं. पण तत्पूर्वी मी आपल्याला सांगेन की मध्यंतरी शासनाने शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये काही शासन निर्णय काढला होता की OBCंचे जे असेल त्यांच्या प्रमाणपत्र सादर केलं नाही किंवा या संदर्भात तर त्यांना काढून टाकू नये, सुपरनिर्णय पोस्ट नाही, अशा तऱ्हेचा एक नियाळ काढला आहे. अर्थात पटकन मला आता या शासन निर्णयासंबंधी सांगता येत नाही, पण या संदर्भात काही असेल तर याची चौकशी आपण जे डेप्युटी डायरेक्टर एज्युकेशन किंवा एज्युकेशन ऑफिसर यांच्याकडून करून घ्यावी आणि या बाबतीत आपण एज्युकेशन ऑफिसर किंवा डेप्युटी डायरेक्टर एज्युकेशन यांच्याकडून देखील सल्ला घेऊ शकाल. पण एक लक्षात ठेवा, 99पासून लागलेल्या OBC कर्मचाऱ्यांचं प्रमाणपत्र दिलं त्यामुळे त्याला त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी न करता त्याला काढता येणार नाही. चला पुढच्या प्रश्नाकडे. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की हायस्कूलचे शिक्षक, मुख्याध्यापक, शिपाई शाळेच्या गावात राहत नाहीत, त्यांना घरभाडे देता येत नाही. आता गावात मुख्यालयात राहत नाहीत हा भाग म्हणजे मुख्यालयात राहिलंच पाहिजे अशी जर नियमाप्रमाणे सक्ती असेल तर त्यांनी त्याला राहिलं पाहिजे. पण त्यांना जर आपल्या संस्थेने जर परवानगी दुसरीकडे जर राहत असतील आणि दुसऱ्या गावात जर भाडे देत असतील याची जर त्यांनी तुमच्याकडे काही पावती वगैरे दिली तर मग आपल्याला त्या गावामध्ये जो घरभाडा लागू असेल त्याप्रमाणे आपल्याला भाडे भत्ता देता येईल. या संदर्भात वित्त विभागानं 25/4/88 रोजी एक शासन निर्णय निर्गमित केला आहे. आत्ता माझ्याकडे तो उपलब्ध नाही. पुन्हा एकदा आपण या संदर्भात पुन्हा मेल पाठवा. या संदर्भात मी 25/4/88चा GR तपासतो आणि इतर संलग्न बाजू तपासून पुढच्या शुक्रवार किंवा त्याच्या पुढच्या शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये उत्तर देईन. पुढच्या प्रश्नाकडे हे प्रश्नकर्ते आहेत, क्लास 2 ऑफिसर आहेत आणि त्यांच्या पत्नी आहेत, त्यांनी इलेक्ट्रिक इंजिनियरचा कोर्स कंप्लीट केला आहे, त्याचबरोबर स्टॉक ट्रेडिंगचा कोर्स कंप्लीट केला आहे आणि आता त्यांचं म्हणणं आहे की स्टॉक ट्रेडिंगचा एक त्यांना बिझनेस त्यांच्याच पत्नीनं सुरू करायचा आहे, त्यांना करता येईल का? तर मी निश्चित त्यांना करता येईल. आपण महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी आहात म्हणून आपली पत्नीला नोकरी करता येत नाही असं नाही. अनेक ठिकाणी आपण पाहिले कुटुंबातले दोन्ही व्यक्ती असतात त्या नोकरी करत असतात किंवा एखाद्या ठिकाणी स्त्री असेल ती दुसऱ्या व्यवसायात असते. फक्त आपल्यावर एक जबाबदारी आहे. आपल्याकडे जे महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम आहेत 1979चे, त्या वर्तणूक नियमामध्ये नियम आहे 16(2). या 16(2) नियमामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की प्रत्येक शासकीय कर्मचारी त्याच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती एखाद्या व्यापारात किंवा धंद्यात गुंतलेली असेल किंवा एखाद्या विमा एजन्सीची किंवा कमिशन एजन्सीची मालक असेल किंवा व्यवस्थापक असेल तर तो तसे शासनास कळवील. तेव्हा आपल्या पत्नीने स्टॉक ट्रेडिंगचा बिझनेस निश्चित सुरू करता येईल. फक्त आपण त्याची कल्पना जी आहे ती कल्पना आपण आपल्या विभागामध्ये आपल्याला कळवली पाहिजे. आणि अर्थात त्या स्टॉक ट्रेडिंगमध्ये आपण देखील आपल्यावरही नियम आहे, एकसारखे शेअर वगैरे विकून त्याच्यात काही प्रॉफिट आपण काही करता कामा नये, याची कृपया नोंद घ्यावी. आपण वर्तणूक नियम 16(2) पहा. अधिक काही शंका असेल तर मला जरूर विचारा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. सरकारी सहाय्यक सरकारी अभियोक्ता निलंबित झाले आहेत. निलंबनाचा पुनर्स्थापनेचा प्रस्ताव आहे. तो प्रस्ताव गृह विभागानं मुख्यमंत्री यांच्याकडे पाठवला आहे. तर प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे मुख्यमंत्र्यांच्या संमतीची आवश्यकता आहे का? निश्चित मुख्यमंत्र्यांच्या संमतीची आवश्यकता आहे, कारण आपणच म्हटल्याप्रमाणे आपलं जे खातं येतं ते गृह खात्याकडे येतं आणि गृह खात्याचे मंत्री आहेत मुख्यमंत्री, कारण त्यांच्याकडे ते खातं आहे. आणि आपल्याला रूल्स ऑफ बिझनेसप्रमाणे जो मंत्री असेल, कारण शासनाकडून आपली नियुक्ती झालेली आहे, शासनातर्फे झालेली आहे, त्यामुळे आपल्याला जर पुनर्स्थापना करायची असेल तर निश्चितच मुख्यमंत्र्यांची आपल्या संमती लागणार, कारण आपल्याचं जे निलंबन झालं असेल तेही देखील बहुतांशी शासनाकडूनच झालं असेल. चला पुढचा प्रश्न करूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं हे क्लास 3 एम्प्लॉई DA चौकशी झाली आणि त्यांची बडतर्फी झाली. त्यांनी अपील केलं आणि अपील 2017मध्ये रिजेक्ट केलं, 8 वर्षापूर्वी रिजेक्ट केलं. आता त्यांचं म्हणणं आहे मी मिनिस्टरकडे रिव्हिजन ॲप्लिकेशन करू का विथ ॲप्लिकेशन फॉर कंडोनेशन. एक तर रिव्हिजन ॲप्लिकेशन कंडोन 8 वर्ष झाली, त्यामुळे फार लिमिटेशनच्या बाहेर गेला आहे, त्यामुळे आपण काही करू नये. आणि दुसरा माझा मुद्दा की आपल्या महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियमांप्रमाणे रिव्हिजन केव्हा करता येतं? जिथे एखादी अपील करण्याची त्या ठिकाणी तरतूद आहे या ठिकाणी. आता आपण एकदा अपील केलं आहे, आपलं अपील डिसमिस झालं आहे, त्यामुळे आपल्याला जर ते चॅलेंज करायचं असेल तर महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागावी लागेल. रिव्हिजन ॲप्लिकेशनद्वारे आपल्याला दाद मागता येणार नाही. आता इतका काळ झालेला आहे, त्यामुळे मॅटमध्ये देखील आपल्याला इतका विलंब का झाला याच्यासाठी समर्थनीय कारणं द्यावे लागतील, अन्यथा नाही करता येणार. चला पुढच्या प्रश्नावर घ्या. यांचं असं म्हणणं आहे की हे बरेच दिवस गैरहजर राहिले आणि त्यांच्याकडे काही रजा शिल्लक नाही. आता त्यांच्याविरुद्ध काय कारवाई होईल? आता आपण जर आपल्याकडे रजा नसताना आपण गैरहजर राहिलात तर आपल्याविरुद्ध निश्चित विभागीय चौकशी होऊ शकते. कारण रजा आता या बाबतीमध्ये जर आपल्याला कुठलं काढलं जाऊ शकतं किंवा कुठली इतर ज्या शिक्षा आपल्याकडे दिलेल्या आहेत, मग डिसमिसल आहे वगैरे, डिसमिसल, रिमूव्हल, कंपल्सरी रिटायरमेंट, वेतनवाढी रोखणे वगैरे. पण आता हे तर आपण पाहिलं आहे, आपल्याला एखाद्या ठिकाणी जर रजा नसेल पण आपल्याला काही ती सबळ कारण असेल, कारण रजा सँक्शन करण्याचे अधिकार आपले जे कार्यालय प्रमुख जे असतील किंवा नियुक्ती अधिकारी त्यांच्याकडे जे आहेत, त्यामुळे आपल्याकडे एक लिव्ह not due, एखादा जो परमनंट कर्मचारी असतो त्याच्या अकाउंटला जरी लीव नसेल तरी काही सबळ कारणासाठी त्याला लीव not due दिली जाते, किंवा आपल्याला असाधारण रजा, एक्स्ट्राऑर्डिनरी रजा देखील आपल्याला दिली जाऊ शकते.
आपली जर सर्व्हिस, आता त्यामुळे आपल्याला सर्व्हिस किती आहे हे आपल्याला पाहायला पाहिजे. एक्स्ट्रा ऑर्डिनरी लिव्ह 3 वर्षापर्यंत सर्व्हिस झाली तर एक्स्ट्रा ऑर्डिनरी लिव्ह 3 महिन्याकरता देता जाऊ शकते, पण त्याच्यासाठी सबळ कारणं असली पाहिजे आणि त्यामुळे आपण अर्ज करा. आणि नाहीतर जर तुम्ही अजून अर्ज केलेला दिसत नाही, नुसतेच गैरहजर राहिलात तर आपल्याविरुद्ध निश्चित कारवाई होईल आणि नियमाप्रमाणे शिक्षा देखील होऊ शकेल. चला पुढच्या प्रश्नाकडे या. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं हे शासकीय मुद्रणालयातून सेवानिवृत्त झाले. आता न्यायिक कारवाई यांच्याबरोबर प्रलंबित आहे आणि म्हणून त्यांना काही नियमित निवृत्ती वेतन दिलं जात नाही. आता त्यांचं म्हणणं आहे की आता न्याय जो निर्णयाविरुद्ध मॅटमध्ये जाऊ शकतो का? न्याय निर्णयाप्रमाणे जर आपण केला असेल, आता आपण यामध्ये नियमित मिळालेलं नाही याचा अर्थ कदाचित आपल्याविरुद्धची न्यायालयीन चौकशी अजून प्रलंबित आहे असं दिसतं. आता न्यायालयीन चौकशी जर प्रलंबित असेल तर त्याच्याविरुद्ध मॅटमध्ये आपल्याला दाद मागता येणार नाही. आपल्याविरुद्ध जो न्यायालयीन प्रकरण चालू आहे त्याच्यावर लवकरात लवकर ते संपुष्टात आलं पाहिजे, यासाठी आपल्याला प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि आता मॅटमध्ये जाऊन काहीही उपयोग होणार नाही, तेव्हा मॅटमध्ये जाऊ नका. बट एवढंच मी आपल्याला सुचवीन, मी म्हणतो त्याप्रमाणे आपल्याविरुद्ध न्यायालयीन कारवाई प्रलंबित आहे का? तर प्रलंबित असेल तर त्या प्रकरणात लवकरात लवकर निकाल लावा, याच्यासाठी आपल्या वकिलांमार्फत आपण प्रयत्न करावेत. दुसरं, आपल्याला तात्पुरतं निवृत्ती वेतन मिळतं आहे ना? आता तात्पुरतं निवृत्ती वेतन जे असतं, कारण जरी न्यायिक कारवाई प्रलंबित असेल तरी आपल्याला तात्पुरतं निवृत्ती वेतन मिळत असेल आणि एकदा जर तो निवृत्ती वेतन हे दर 6 महिन्याने त्याचं रिन्यू करण्याची आवश्यकता नाही, तर आपल्याला मिळणारं निवृत्ती वेतन आपल्याविरुद्ध जी न्यायिक कारवाई आहे ती संपेपर्यंत तात्पुरतं निवृत्ती वेतन दिलं पाहिजे, अशा शासनाच्या सूचना आहे. यासंबंधीचा शासन निर्णय मी व्हिडिओ क्रमांक 381 बरोबर जोडला आहे, त्याच्यामुळे तो आपण शासन निर्णय काढून घ्या. आणि जर आपल्याला फक्त 6-6 महिन्याकरता जर निवृत्तीवेतन मिळत तात्पुरतं निवृत्तीवेतन मिळत असेल तर त्यासंबंधी हा शासन निर्णय आपल्या खात्याला दाखवा आणि म्हणजे आपल्याला न्यायिक कारवाई पूर्ण होईपर्यंत तात्पुरतं निवृत्तीवेतन मिळत राहील. चला प्रश्नकर्त्यांकडे बोलूया. अपचारी यांनी अपील 2 दिवस उशिरा सादर केलं आणि म्हणून जे यांचे जे कार्यालय प्रमुख आहेत त्यांनी अपीलीय अधिकाऱ्यांकडे अपील पाठवलंच नाही. आता आपल्याला याच निमित्ताने मी सांगेन की ही जी कृती तुमच्या कार्यालय प्रमुखांनी केलेली आहे ही निश्चित चुकीची आहे. पण आपल्याला काय अपील जे करायचं असतं ते अपील काय करायचं असतं, अपील जरी आपल्या कार्यालय प्रमुखांच्या थ्रू पाठवायचं असेल त्याची एक कॉपी परस्पर अपीलीय अधिकाऱ्यांकडे पाठवायची असते. तशी तर जर तुम्ही अपील पाठवली असेल तर जरी यांनी अपीलीय अधिकाऱ्यांनी पुढे पाठवलं नसेल तरी आपण अपीलीय अधिकाऱ्यांना लिहा आणि म्हणजे ते, कारण अपील काढून टाकायचं, त्याच्यावर कुठला निर्णय द्यायचा असेल किंवा ते वेळेत केलं नाही म्हणून काढून हा अधिकार कार्यालय प्रमुखांना नाही तर अपिलीय अधिकाऱ्यांना असतो. त्यामुळे जर आपण डायरेक्टली आधी ऑलरेडी अपील पाठवलं असेल तर अपिलीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात स्मरणपत्र पाठवा आणि त्याची सुनावणी घ्यायला सांगा. आणि नसेल केलं तर अजून देखील ही वस्तुस्थिती वळवून अपील देखील करू शकाल. त्याला पुढच्या प्रश्नाकडे करूया. आपला एक बडतर्फ कर्मचारी निर्दोष सुटल्यावर किती दिवसात सेवाविषयक वेतनाविषयक वेतन आदेश काढले पाहिजेत, याबाबत काही नियम आहेत का? आता आपलं बडतर्फी जी केली गेली त्याचं कारण काय? आता बडतर्फीचं न्यायालयीन प्रकरणात आपण दोषमुक्त असाल तर न्यायालयाने देखील आपल्याला कामावर घ्या असा आदेश काढलेला आहे का? न्यायालयाचा जो निर्णय झालेला आहे जिथे तुमची शिक्षा रद्द वगैरे झालेली असेल किंवा निर्दोष, ते क्लीन ॲक्विटल आहे का? क्लीन ॲक्विटल आहे का? आणि मग याच्या बाबतीमध्ये काही शासनाने किंवा आपल्या विभागाने त्या निर्णयाच्या विरुद्ध अपील वगैरे केलेलं आहे का, हे पाहूनच पाहावं लागेल. आणि मग जर न्यायालयाच्या आदेशामध्ये जर तुमची पुनरुक्ती करावी आणि याच्यासाठी काही मुदत दिली आहे का, या गोष्टीचा मला खुलासा करा. पण अन्यथा जर आपल्याला दोषमुक्त केलेला असेल आणि क्लीन ॲक्विटल असेल आणि त्या क्लीन ॲक्विटल म्हणजे ज्या दोषाकरता तुमची बडतर्फी झाली असेल तर त्याच्यामुळे आपल्याला नियुक्ती द्यायची किंवा नाही याचा निर्णय त्यांना करावा लागेल. यासाठी तुम्ही अर्ज करा. अन्यथा न्यायालयात जाऊन मी बडतर्फी माझी रद्द झाली त्यामुळे मला सेवेमध्ये घ्यावं यासाठी मॅट किंवा न्यायालयात आपण अर्ज करू शका. चला शेवटच्या प्रश्नाकडे वळतो. हे कोतवाल आहेत आणि यांच्या कोतवालांचं म्हणणं आहे की यांना कुठलीही नोटीस न देता कामावरून काढून टाकलं आहे. तर मी आपल्याला सांगेन, अर्थात कोतवाल हे जे पद आहे नागरी सेवेतील पद नाही, कारण मानधनावर त्यांना काम केलं जातं. पण हे असं असलं तरी आपल्याला कुठली नोटीस न देता काढलं आहे हे नैसर्गिक न्यायाच्या तत्वांचा विरुद्ध निश्चित भंग झाले आहे माय. आणि म्हणून या दृष्टीने आपण कुठे वकिलीचा सल्ला घेऊन पुढं काय करता येईल या करा. पण आपल्याला याकरता न्यायालयात जावं लागेल. आपल्याकडे मॅटमध्ये जाता येणार नाही, कारण आपले जे पद आहे ते काही सिव्हिल सर्व्हिसमधलं पद नाही आहे. पण तरी देखील आपल्याला ही आपली जी पोस्ट आहे ती सिव्हिल पोस्ट आहे का याची मला खातरजमा करावी लागते. तेव्हा याकरता आपली अपॉइंटमेंट ऑर्डर पाठवा आणि आपल्याला डिसमिस केलं ते देखील पाठवा. मित्रांनो, आता येथे थांबण्याची वेळ झालेली आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं तर या हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी एक QR code दिलेला आहे, त्या QR कोडचा फोटो काढून घ्या आणि त्या फोटो काढून आपल्या सहकार्यांना सादर करा, पाठवा आणि त्यांना देखील या चॅनलला सबस्क्राईब करण्यास सांगा. येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.